बघा, अरुण व दिपक यांच्या आजच्या वयातील फरक 14 वर्ष आहे. 7 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 5:7 होतं, तर दीपकचं आजचं वय किती असा प्रश्न. लक्ष द्या, प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. प्रश्नामध्ये लेकरांनो लक्ष द्या, अरुण आहे आणि दिपक आहे. बघा, इथं वयाचं गुणोत्तर अरुण व दिपक यांच्या आजच्या वयातील फरक 14 वर्ष. कोणत्या? आजच्या वयातील फरक 14 वर्ष असू द्या. पुढं गणित म्हणते 7 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 5:7. किती वर्षापूर्वी? 7 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 5:7. म्हणून इथं मांडा 7 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर अनुक्रमे 5:7. मग 7 वर्षापूर्वी त्यांची प्रत्यक्षात वय किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा आणि मनाशी असा प्रश्न निर्माण करा की त्यांची आजच्या वयाची गुणोत्तर किती. ही गोष्ट आहे 7 वर्षापूर्वीची. प्रश्न निर्माण करा की त्यांची आजच्या वयाची गुणोत्तर किती. म्हणून त्यांची आजच्या वयाची गुणोत्तर जर काढायची तर या 5x गुणोत्तरात 7 मिळवा, कारण ही गोष्ट 7 वर्षापूर्वीची आहे. आज त्या गोष्टीला 7 वर्ष झाले म्हणून अधिक 7. इथं सुद्धा 7x अधिक 7, अर्थात त्यांची आजच्या वयाची गुणोत्तर 5x अधिक 7 अरुणचं, 7x अधिक 7 दीपकचं. आता गणित काय म्हणते लक्ष द्या. अरुण व दिपक यांच्या आजच्या वयातील फरक 14 वर्ष. फरक म्हणजे काय हो तर वजाबाकी. हा फरक आहे लेकरांनो 14 वर्ष.
मग आता ही वजाबाकी अर्थात या गुणोत्तराची, कोणाचं गुणोत्तर सर्वात मोठं आहे? दीपकचं. म्हणून दीपकचं आजच्या वयाचं गुणोत्तर वजा अरुणचं आजच्या वयाचं गुणोत्तर बराबर हा फरक 14. फरक म्हणजे वजाबाकी. हे मांडायचं कसं? 7x, लक्ष द्या, 7x अधिक 7 वजा 5x अधिक 7 बराबर हा फरक 14 वर्षाचा. लक्ष द्या. आता कंसातून हे पद काढा. 7x अधिक 7 हे वजा चिन्ह आतील पदाला गुणिला आहे. वजा गुणिला 5x म्हणजे वजा 5x, वजा गुणिला अधिक म्हणजे वजा आणि हे समोर 7 बराबर 14. आता या 7 एक्स जवळ हे वजा 5x मांडा, अधिक 7 जवळ हे वजा 7 मांडा, समोर 14. ही वजाबाकी 2x आणि अधिक 7 वजा 7, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप. उत्तर 0, समोर बराबर 14. एक्स ला एकटं करा, 14 कडे जाताना 2 भागीला आणि हा भाग जातो 7 न. एक्स म्हणजे 7. प्रश्नामध्ये दीपकचं आजचं वय किती असा प्रश्न, लक्ष द्या. दीपकचं आजच्या वयाचं गुणोत्तर हे 7x अधिक 7, या गुणोत्तरात आल्या एक्सची किंमत मांडा. जसं की 7 एक्सची किंमत 7 आली, इथं अधिक 7, 7 गुणिला 7 गुणिला स्वरूपात का हो, तर एक्स 7 सोबत गुणिला आहे, म्हणून 7 गुणिला आल्या एक्सची किंमत 7. हा गुणाकार साती साती 49 अधिक 7 आणि ही बेरीज 49 आणि 7 56 वर्ष हे दीपकचं आजचं काय आहे? वय आहे. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.